आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 29 नोव्हेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 29 नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटना. 1877 थॉमस एडिसनने प्रथम फोनोग्राफचे प्रात्यक्षिक केले. 1889 बंगळुरूच्या लालबाग गार्डनमध्ये ग्लास हाऊसची पायाभरणी करण्यात आली. 1945 युगोस्लाविया प्रजासत्ताक बनले. 1963 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष लिंडन बी जॉन्सन यांनी जॉन एफ कॅनेडी यांच्या हत्येची चौकशी करण्यासाठी वॉरन कमिशनची नियुक्ती केली. 1972 अटारीने पोंग हा पहिला व्यावसायिकरित्या यशस्वी व्हिडिओ गेम रिलीज केला. 1996 नोबेल पारितोषिक विजेत्या सामाजिक कार्यकर्त्या मदर तेरेसा यांना त्यांच्या मूळ अल्बानियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार गोल्डन ऑनरने सन्मानित करण्यात आले. 1999 नारायणगाव महाराष्ट्र येथे जगातील सर्वात मोठ्या मीटरवेव्ह रेडिओ दुर्बिणीचे उद्घाटन करण्यात आले. 2000 शास्त्रीय गायक गुलाम मुस्तफा खान आणि घटम वादक TH Vikku Vinayak Ram यांना उस्ताद हाफिज अली खान मेमोरियल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2000 दक्षिण आफ्रिकेचे माजी अध्यक्ष डॉक्टर नेल्सन मंडेला आणि बांगलादेशच्या ग्रामीण बँकेला गांधी शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 29 नोव्हेंबर रोजी घडलेले जन्म. 1803 ख्रिश्चियन डॉपलर, ऑस्ट्रियन भौतिकशास्त्रज्ञ. 1849 Sir John Albose Fleming, British भौतिकशास्त्रज्ञ. 1869 अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर, समाजसेवक. 1874 अंतोनिया मोनीज, नोबेल पारितोषिक विजेते, सेरेब्रल एन्जिओग्राफी तंत्राचे निर्माते. 1907 गोपीनाथ तळवलकर, प्रसिद्ध लेखक. 1908 NS Krishnan, Tamil चित्रपट अभिनेता. 1919 Joey Weider, International Federation of Body Building and फिटनेसचे सहसंस्थापक. 1920 जोसेफ शेवर्स, स्पॅन्डेक्सचे निर्माते. 1926 प्रभाकर नारायण पाध्ये, लेखक पत्रकार. 1932 जाक्स शिराक, फ्रान्सचे 32वे राष्ट्रपती. 1935 गुरुबचन सिंग सलारिया, परमवीर चक्र प्राप्तकर्ता. 1971 बिप्लब कुमार देब, भारताच्या त्रिपुरा राज्याचे 10वे मुख्यमंत्री. 1977 युनिस खान, पाकिस्तानी क्रिकेटपटू. 29 नोव्हेंबर रोजी घडलेले निधन. 1926 कृष्णाजी नारायण आठल्ये, ग्रंथकार, संपादक, टीकाकार, कवी व चित्रकार. 1939 माधव त्र्यंबक पटवर्धन, मराठी भाषेतील कवी आणि रविकिरण मंडळाचे संस्थापक. 1950 बाया कर्वे, महर्षी अण्णासाहेब कर्वे यांच्या पत्नी. 1959 गोविंद सखाराम सरदेसाई, मराठी इतिहासकार. 1993 जहांगीर रतनजी दादाभाऊ टाटा, भारतीय उद्योजक, तसेच ते भारताचे पहिले वैमानिक व भारतीय विमान वाहतुकीचे जनक. 2001 जॉर्ज हॅरिसन, बीटल्सचा गिटारवादक, संगीतकार, गायक आणि गीतलेखक. 2011 इंदिरा गोस्वामी, आसामी साहित्यिक व कवयित्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.